तिन्ही वास्तूंची घेतलेली नावं सदाशिव पेठ वास्तूतली. तर एका कक्षाला रयत कक्ष नाव आहे, एकाला सत्यशोधक कक्ष नाव आहे, एकाला शेतकरी कक्ष नाव आहे. असं तर ती म्हणते की ते एकाला सत्याग्रह कक्ष नाव आहे, एकाला मूकनायक कक्ष नाव आहे आणि एकाला बहिष्कृत भारत. आपली ती वास्तू झाली त्यावेळेला पहिल्यांदा नावं व्यक्तींची दिली होती. आणि ती देण्यामागचाही हेतू होता की त्या निमित्ताने ते नाव असं डोळ्यासमोर राहतं, त्या निमित्ताने त्यांचं स्मरण आठवण होते आणि कुठेतरी व्यक्तिमत्वात ते अंश तरी उतरणं चालू झालं पाहिजे म्हणून दिलेली नावं होती की आधुनिक महाराष्ट्र आणि आधुनिक भारत यांच्या जडणघडणीवर ज्यांचा प्रभाव आहे. तर बुवा चाणक्याच्या वास्तूत वावरताना मुलामुलींना त्यांची आठवण व्हावी म्हणून एका कक्षाचं नाव आधी होतं राजर्षी शाहू कक्ष आणि मग एका कक्षाचं नाव होतं गांधीजी, Mahatma Gandhi कक्ष, बाबासाहेब आंबेडकर कक्ष, महात्मा म्हणजे सावित्रीबाई आणि महात्मा फुले कक्ष, अशी नावं होती. तर एक महाराष्ट्रातले आहेत मोठे वक्ते, विचारवंत आणि माझे मित्र, अर्थातच अशीच माणसं माझी मित्र असतात, फालतू भंकस करणारे माझे, मी त्यांना दारात पण उभं करत नाही, मी त्यांच्या दारात पण जात नाही. तर एक दिवशी त्यांनी तिथे आपल्या मुलांचं एक सत्र घेतलं आणि वरच्या मजल्यावरून उतरून माझ्या खोलीत आलो. आम्ही बसलो चहा कॉफी आणि गप्पा मारत. मला ते म्हणाले की तुम्हाला मुलांना व्यक्तिपूजा शिकवायची आहे का त्यांचे विचार शिकवायचे? बघा प्रश्न शार्प आहे, ॲक्युरेट आहे प्रश्न, उत्तर सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे, goes without saying, it's very clear की नुसती व्यक्तिपूजा नाही शिकवायची, की आम्ही फक्त महात्मा फुलेंना नमस्कार करणार आणि आमच्या जीवनात जे शेण खायचं तेच खाणार, तर मग काय करायचं आहे? उलटा तो महात्मा फुलेंचा अपमान आहे, तो शिवाजी महाराजांचा अपमान आहे, तो विवेकानंदांचा अपमान आहे, तो Shahu Maharaj आंचा अपमान आहे असं.
तुम्हाला त्यांना दृष्टी कळली हा नावं देण्यामागची, पण ते म्हणाले की तुम्हाला मुलांना व्यक्तिपूजा शिकवायची आहे का विचार शिकवायचे? ऑफकोर्स आहे की विचार शिकवायचे. मी माझ्या लहानपणी सुद्धा आम्ही एक पद्य त्याला म्हणतात, गाणं, कवी त्याचे आहेत मराठीतले थोर साहित्यिक वि. स. खांडेकर, यांना ज्ञानपीठ मिळालेलं आहे. पहिलं मराठीतलं पहिलं ज्ञानपीठ. ज्ञानपीठ हा भारताचा सर्वोच्च साहित्यिक सन्मान आहे. मराठीतलं पहिलं मिळालं वि. स. खांडेकर यांना. थोर माणूस, कोल्हापूरला राहायचे, राजारामपुरी म्हणून एरिया आहे त्याच्यात त्यांचं घर होतं. आणि ययाती या कादंबरीसाठी मुख्यतः, पण त्यांच्या खूप ग्रेट आहे. बाकी खरे ते खरे कवी नाही आहेत, ते खरे लेखक, म्हणजे कथा आणि कादंबरी लिहिली, पण त्यांनी काही दुर्मिळ, तर त्यातली एक होती, त्याचा मुखडा फटका हाच प्रकार आहे, आपण जसा कुसुमाग्रजांचा म्हणतो तसाच. तर त्याचा मुखडा होता असार जीवित केवळ माया, रडगाणे हे गाऊ नका, घेई झोपा तो नर मेला, संशय याचा धरू नका. माझं म्हणणे मराठी सोपं आहे आणि अर्थ न कळता समजला पाहिजे, नसेल समजला तर मराठी तरी सुधारा किंवा लकडी पूल, सोपं आहे एकदम. की रडगाणं नाही, असार जीवित, काय जगण्याला काय अर्थ नाही, असार जीवित केवळ माया, की सगळी माया आहे. हेही मूळ तत्वज्ञान न समजता बोललेलं आहे बरं का, नाही तर ह्यामागे विज्ञान आहे, ही माया आहे म्हणण्यामागे, त्याच्यात आत्ता नाही जात. वि. स. खांडेकर म्हणतात की रडगाणे हे गाऊ नका आणि कसे जगायचंय, घेई झोपा तो नर मेला. तर नर म्हणजे फक्त पुरुष नाही, कोणीही माणूस अशा अर्थाने, की जीवन जो झोपेतच काढतोय, संशयाचा धरू नका. त्याचं जे पहिलं कडवं सुरू होतं त्यातली ओळ आहे, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाची सापडे बोध करा. माझं म्हणणं हेही मराठी सोपं आहे की एकाहून एक थोर स्त्री पुरुष होऊन गेले, त्यांचं चरित्र पहा, वाचा, ओके. पण कशासाठी? फक्त भजन करायला, टाळ्या, हारफुलगुच्छ, जयंत्या मयंत्या साजऱ्या करायला, घरी जाऊन पुन्हा आपलं पहिले पाढे 55. वि. स. खांडेकर म्हणतात, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाची सापडे बोध करा. आपल्या एका व्याख्यानमालेला त्यामुळे आपण नाव हे दिलं, आणि ती व्याख्यानमाला आधुनिक भारताच्या जडणघडणीवर ज्या 8 व्यक्ती स्त्री पुरुषांचा प्रभाव आहे त्यांचं मी सांगितलेलं, अभ्यास करून सांगितलेलं चरित्र आहे.
याच अर्थाच्या ओळी मग कुसुमाग्रजांच्या फटक्यातही आहेत, लक्षात जर असतील तर, किंवा मी बोलतोय तेव्हा येते असल्या लक्षात तर. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका. अर्थ हाच आहे. रस्त्या रस्त्यांवर पुतळे उभे राहिलेले आहेत, आमच्यावर काय त्याचा परिणाम आहे? उलटे बहुधा ते पुतळ्यांच्यावर पक्षी बसून तिथं शिटतायत म्हणतात. हा मराठीत शब्द आहे, इंग्लिश नाही आहे. शिट हा मराठीत नाही इंग्लिशमध्ये गेलेला शब्द आहे. तर पक्ष्यांनी जर त्याचे शिटला असाच आहे शब्द. पुतळ्यांच्यावर सगळं तेच. आणि कुसुमाग्रज त्याला बोथट म्हणतात की त्यांची धार गेली त्यांच्या जगण्यातली. ते काय आपण जे त्यांच्याकडनं शिकायचं ते विसरले, म्हणून बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना. की आहेत उभे, गांधीजींचा पुतळा आहे आणि त्याच्या तळाशी बसून दारू पिणं चाललंय. सांगावं तेवढं कमी आहे. अशाच ह्याच्या विवेकानंदांचा पुतळा आहे आणि तिथं जमलेलं तरुण पोरांचं टोळकं पितंय सिगरेटीन, जाणाऱ्या येणाऱ्या कुठल्याही मुलीबद्दल अचकट विचकट बोलत त्यांचं तिथं बसून चाललेलं आहे. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना. ही भारत माता काय सांगते त्या स्वातंत्र्य देवतेची, कणभर त्यांचा मार्ग अनुसर थोडं तरी करा रे, तुमच्या जीवनात त्यातलं थोडं तरी आणा. कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका. की नुसते ते कसे थोर होते, ते कसे अमुक होते. अरे काय करायचंय, तू तुझ्या जीवनातलं कर ना, त्यातलं अंश घे त्यातनं. तुला जे आदर्श व्यक्तिमत्व वाटेल त्यांचा अभ्यास कर, त्यांच्यातनं घेन, तुझ्या व्यक्तिमत्वात ते गुण येऊ देत. तेव्हा मी त्यांना अर्थातच उत्तर दिलं, विचार शिकवायचे. तर ते म्हणाले तुम्ही ही जी व्यक्तींची दिली आहेत मग नावं, यातनं तुम्ही मुलांना मुख्य मेसेज व्यक्तींचा देताय. तर मला तो मुद्दा पटला, म्हणून आपण नावं बदलली. आता तुमच्या लक्षात येईल मग की ओके, ज्याला शाहू महाराजांचं नाव दिलं होतं त्याचं केलं रयत, की राज्य सामान्य, हे शिवाजी महाराजांचाच धडा आहे, पण शाहू महाराजांनी कोल्हापूरचा कारभार चालवताना सत्ता सामान्य माणसासाठी कशी वापरायची असते त्याचा दाखवून दिला आदर्श, म्हणून त्याचं केलं रयत. ज्याचं नाव Mahatma Gandhiji होतं त्याचं केलं सत्याग्रह, की तो त्यांचा मुख्य संदेश आहे सत्याग्रह. बाबासाहेब आंबेडकर कक्ष आधी असा एल शेप होता आणि आधी ती आपली लायब्ररी होती. हेही जाता जाता लक्षात ठेवा की हे माझं काम आहे की चाणक्य तिथे लायब्ररी होती आणि मी लायब्ररीला नाव बाबासाहेब आंबेडकर.
का? आंबेडकर अफाट माणूस, प्रचंड ज्ञान, प्रचंड वाचन, प्रचंड लेखन असं, त्यामुळे लायब्ररी ही की बाबासाहेब आंबेडकरांची स्मृती. त्याचा एल होता शेप असा. पुढे ते डिझाईन बदललं म्हणून मग नावं केली. एक जो छोटा तयार झाला त्याचं मूक नायक, कारण हे आंबेडकरांच्या पहिल्या वृत्तपत्राचं नाव आहे. हे त्यांनी केलेलं दलित समाजाचं वर्णन आहे की जाती व्यवस्थेतल्या अन्यायामुळे भारतामध्ये दलितांची काय स्थिती होऊन बसली, तर दलित माणूस हा मूक नायक आहे, म्हणजे गप्प मूक आहे, बोलायला त्याला बोलायला त्याला, म्हणून त्यांनी वृत्तपत्र जे काढलं त्याचं नाव दिलं मूक नायक. आणि नंतरच्या एका वृत्तपत्राचं नाव होतं बहिष्कृत भारत, तेही पुन्हा आपलं दुर्दैवच, पण बहिष्कृत म्हणजे जाती बाहेर काढणे, की एखाद्याला गावाबाहेर ठेवलाय, गावकुसाबाहेर ठेवलाय, त्याची सावली पण चालणार नाही, त्यांनी विटाळतो म्हणे, हे सगळं जे पाप सगळे, म्हणून की तो भारतच आहे हो. असं बाबासाहेब आंबेडकर सांगतायत की ते आपले आहेत का नाहीत, असं आंबेडकरांचे वेळोवेळी प्रश्न पण आहेत की तुम्ही आम्हाला तुमचे मानता का, हा जो तुमचा देश आहे तो माझा आहे. आंबेडकरांनी गांधीजींशी बोललेलं एक वाक्य आहे की चर्चेमध्ये गांधीजी आंबेडकरांना म्हणतायत की जरा तुम्ही हे जे करताय हे देशाच्या विरोधी आहे. आंबेडकर म्हणले की मला देशच नाही. आंबेडकर म्हणले मला कोणता देश आहे सांगा जरा. बोचरं आहे बरं का, पण दुःखद पण वाक्य आहे की जर जाती व्यवस्था उच्च नीचता निर्माण करणार असेल आणि त्यातल्या कोणा माणसांना, लक्षात घ्या, करा अभ्यास आपापला, पण ज्या पाणवठ्यावर घोड्या गाढवा कुत्र्या मांजऱ्यांनी पाणी पिलेलं चालतंय, पण माणसांनी म्हणे विटाळ होतो त्याचा, कुठला आला हा देश आणि बदलायलाच पाहिजे हा. तो जो आंबेडकरांचा सुप्रसिद्ध चवदार तळे सत्याग्रह, किंवा ज्यातून आंबेडकर विचारत होते की तुम्ही आम्हाला मानता का, हा देश आमचा आहे का, जो तुमचा देश आहे, जी तुमची संस्कृती तिला तुम्ही आमची मानता का, म्हणून काळाराम मंदिर सत्याग्रह आहे नाशिकचा. आंबेडकरांचं हे चरित्र वाचा मुळात ना. आणि मी मला जो सांगायचा तो सारांश 2 तासात त्या व्याख्यानमालेत सांगितलाय, तोही जसा वेळ होईल तसं इच्छा झाली तर असं पण ऐका. पण काळाराम मंदिर सत्याग्रह का, की तो राम, तुम्ही जो राम तो आमचाही आहे का नाही? आंबेडकरांच्या वडिलांचं नाव रामजी आहे, म्हणून आपण मग विचाराची नावं दिली. मग तुमच्या लक्षात येईल की वरच्या सगळ्यात मजल्यावर तिकडे जे एका समोरासमोरचे, तेही नवरा बायकोंना शेजारी ठेवलं होतं आपण, की त्यांच्यात फाटाफूट नको, आपण दुष्टबुद्धीचे नाही होत. त्यामुळे महात्मा फुले आणि Savitribai Phule अशी जी नावं होती त्यातलं एकाचं केलं सत्यशोधक, ते महात्मा फुलेंनी स्थापन केलेली संघटना, आणि समोर सावित्रीबाई मग ते केलं शेतकरी, कारण की महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी पण केलेल्या कामाचा एक फार मोठा भाग शेतकऱ्याचे प्रश्न, त्याचा अभ्यास. आणि इकडं पुण्यात म्हणजे शहरात शिकत असला आणि तू UPSC MPSला तरी तुला गावाकडली स्थिती, शेतीची अवस्था ह्याचं रोजचं भान पाहिजे, म्हणून मग ती नावं बदलली. हे झालं सदाशिव. तुम्हाला इथली थीम लक्षात येईल.
इथली थीमचं एक ओळी, एक दोन शब्दाचं नाव आहे भारतीय संस्कृती. की वावरताना सहज कोणतेही कक्ष पाहायचे झाले तरी बुवा भारतीय संस्कृती. आता ह्याला नाव वर्षा अनिल गांधी सभागृह. आता हे अनिल गांधी आमचे 4 पिढ्यांचे डॉक्टर, 4 पिढ्यांचे. आत्ता त्यांचं वय 85-86 आहे. Great doctor. हे त्यांच्या पत्नीचं, की ज्यांना मी मामी म्हणतो, मी ह्या ज्या वर्षा अनिल ह्यांना मी मामीच म्हणतो. तर आता या अनिल मामांना आपल्या भाच्याने केलेलं काम खूप आवडलं, म्हणून त्यांनी एकेवेळी चाणक्याला मोठी देणगी दिली. काही आपण मागायला गेलेलो नाही मी समाजाकडे कोणालाच, मी कधी, मला त्यांनी उलट बोलवून घेतलं आणि त्यांचा हक्कच आहे. मामाचा भाच्यावर असतोच हक्क. भाचा किती तथाकथित मोठा झाला, लय शाणा लागून गेला, IAS झाला, लाल दिवेच्या गाडीतनं फिरला, तरी मामा प्रेमाने बोलवतोय मला, ऐकून बोलले, म्हणले कसं चाललंय अमुक असं, म्हणले मला देणगी द्यायची. तर म्हणून आपण मग त्यांच्या सन्मानार्थ, तरी ते म्हणले नाही नाही माझं नाव नाही, पत्नी म्हणजे, म्हणून ते हे नाव आहे. तर तुम्हाला दिसेल की बाकी सगळ्याला ऋग्वेद, उपनिषद, रामायण कक्ष, महाभारत कक्ष, त्रिपिटक, गुरुग्रंथ साहेब, आगम, म्हणजे हे जे सगळे भारतीय संस्कृतीचे. आता ऋग्वेद वगैरे म्हणाला तर ज्याला म्हणतात वैदिक परंपरा. त्रिपिटक हा बौद्ध धर्माचा मूळ ग्रंथ आहे. तीन, ते त्रि म्हणजे तीन, पिटक म्हणजे पेटी, की बुद्धांनी जो विचार सांगितला तो ज्यांनी नीट मांडला. आगम तर हे जैन जे ग्रंथ आहेत त्यांना आगम ग्रंथ म्हणतात. आगम हे तत्वज्ञानाचे सुद्धा ग्रंथ आहेत, पण जैन आगम, आगम म्हणजे रस्ता, की कोणत्या रस्त्याने सत्यापर्यंत पोचायचं आहे, असा विचार करून आपण इथल्या कक्षांना ती नावं दिली.